कुक्ष कथम सजेत. समजा गावामध्ये डाकू चोर नाही आले, गाव नाही पेटलं, आणि समजा जन्माला येताना जर समजा बाळ आडवं आलं तर मग मी असं ऐकलंय, एक तर बाळ जगतं, एक तर आई, दोघांपैकी कोणतरी जगतं. काय करू मला समजत नाही. आणि पुढे ती काय म्हणते पहा, समजा मूल झालं, समजा सुखरूप मला बाळंत झाली मी, तर अगं जन्माला आल्यापासून त्या बाळाची किती सेवा करायला लागते. लालने पालने दुःख प्रसृता यश वर्तते. त्याला रोज 2 टाइम आंघोळ घाला, पावडर लावा, मग ते रडल, परत ते शी करील, ते शू करील, ते अंगावरच हागल, मग हे सगळं माझ्याच्याने नाही होणार ग. लालने पालने दुःखम प्रसुता यश वर्तते. म्हणजे ती कुणाचं ऐकून घ्यायला तयारच नव्हती. मगाशी मी सांगत होतो, समोरच्या माणसांचं बोलणं ऐकून न घेता म्हणजे स्वतःच दुसऱ्याला शिकवणारी बाई. आता पुढे काय म्हणते, वंध्याच विधवा नारी सुखिनी चेती न मती. माझ्या मते जगामध्ये 2 बाया सुखी आहेत, ती म्हणते मूर्ख बाई आहे. जगामध्ये 2 बाया सुखी आहेत, जिला पुत्र नाही ती आणि जिला पती नाही ती. किती मूर्ख बाई आहे. तिच्या मैत्रिणी शांत झाल्या, ती म्हटली हिला शिकवण्यात काही अर्थ नाही. मग धुंदुलीने काय केलं, तिच्या बहिणीला दिवस गेले होते, तिला बोलून घेतली आणि तिला सांगितलं, हे बघ मी तुला पैसे देईन, तुला जो पुत्र होईल तो पुत्र मला द्यायचा, मी सांगेन तसं करायचं. तिने पण होकार दिला आणि स्वतःला दिलेलं फळ, ते फळ तिने दारासमोर असलेल्या गाईला खाऊ घातलं. ते फळ तिने गाईला खाऊ घातल्यानंतर पुढे 3 महिन्यानंतर त्या गाईला एक बछडा झाला. त्रिमासे निर्गते चातसा धेनु शुशुवे वेर्भकम सर्वांग सुंदरम दिव्य निर्मलम कनकप्रदम. 3 महिन्यानंतर त्या गाईला एक बछडा झाला, पण 4 पायाचा नाही, 2 पायाचा. एक दिव्य पुरुष त्या गाईच्या गर्भातून जन्माला आला, अतिशय दिसायला सुंदर, सगळं शरीर माणसासारखं, फक्त गाय कान त्याचे मात्र गाईसारखे होते, त्याचे कान गाईसारखे.
आणि काही महिन्यानंतर हिची बहीण बाळंत झाल्यानंतर हिने बहिणीचा जो मुलगा होता तो बहिणीचा मुलगा हिने घेतला. पतीला सांगितलं की मला एका ब्राह्मणाने सांगितलंय की नवऱ्याला सध्या मुलाचं तोंड दाखवू नको म्हणून. स्वतः काही दिवस मी गर्भवती आहे असं सोंग केलं, बहिणीचं बाळ घेतलं, बहिणीला पैसे दिले, बहिणीला घरामध्ये काही दिवस ठेवून घेतली. आता काही दिवस लोटले आणि तिने सांगितलं आता आपण मुलांची नावं ठेवू. ज्याचे गायीसारखे कान होते, गायीचा पुत्र, त्याचं नाव गोकर्ण ठेवलं. आणि तिने सांगितलं पतीला, कितीतरी वर्षांनी आपल्याला बाळ झालं, याचं नाव तुम्ही तुमच्या मर्जीने ठेवायचं नाही, याचं नाव मी ठेवणार, तुम्ही काय पण ठेवा, मी माझ्या नावावरून त्याचं नाव ठेवणार आहे. माझं नाव जर धुंदुली आहे ना, तर माझ्या मुलाचं नाव मी ठेवते धुंदुकारी. आणि तिने मुलाचं नाव ठेवलं धुंदुकारी. आता हळूहळू ही दोन्ही मुलं मोठी व्हायला लागली. पण जशी दोन्ही मुलं मोठी व्हायला लागली, त्या दोघांचं वर्णन करताना सूतजी महाराज शौनकादिकांना सांगतात, अहो ही दोन मुलं अशी जशी वाढायला लागली तसा दोघांचा स्वभाव दिसायला लागला. गोकर्णो पंडितो ज्ञानी धुंदुकारी महाखल. गोकर्ण हा मोठा पंडित झाला, विद्वान झाला, ज्ञानी झाला. गायीसारखे कान होते, तो अत्यंत ज्ञानी झाला, विद्वान झाला. आणि बहिणीचा घेतलेला जो पुत्र होता धुंदुकारी, तो चोरी करणारा, लोकांना छळणारा दुराचारी पुत्र झाला. लहानपणी त्याचा स्वभाव दिसू लागला. खेळता खेळता मुलांना उचलून विहिरीमध्ये टाकणार, लोकांच्या घरामध्ये घुसून चोरी करणार, प्राण्यांची हिंसा करणार. एकदा त्याने आत्मदेव ब्राह्मणावरच हात उचलला, बापावर हात उचलला. ज्या दिवशी मुलं बापावर हात उचलतात ना, त्या दिवशी त्या बापाला असं वाटतं की जीव दिलेला बरा. पुत्र नव्हता म्हणून रडत होता, पण आता मुलाने अंगावर हात उचलल्यानंतर तो आता रडायला लागला आणि गोकर्णाकडे गेला आणि सांगायला लागला, गोकर्णा आता मी घर सोडून जातो, नाहीतर आत्महत्या करतो. हा दिवस माझ्या वाट्याला मला येईल असं वाटलं नव्हतं. गोकर्णाने आपल्या वडिलांना अतिशय सुंदर असा उपदेश केला. गोकर्ण म्हटले, बाबा जगामध्ये दुःख नाही असा जीवच नाही हो, प्रत्येक जीवाला दुःख आहे.
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. अहो सगळे दुखी आहेत. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहे उदास. जगामध्ये कोण दुखी नाही, सर्व दुखी आहेत. आणि आत्महत्या करणं हा दुःखाचा पर्याय नाही. मला असं वाटतं बाबा, हा संसार माणसाला मोहामध्ये टाकणार आहे, अडचणीमध्ये आणणार आहे. माझी विनंती आहे का आत्महत्या करण्यापेक्षा तुम्ही परमार्थ करावा. या हाडामासाच्या शरीराची आसक्ती धरण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि मग सर्व त्यक्त्वा वनम व्रजेत, तुम्ही सर्व सोडून एकांतामध्ये जाऊन परमेश्वराचं भजन करा. खूप छान उपदेश आला, याला म्हणतात गोकर्ण गीता. एक स्वतंत्र विषय आहे चिंतनाचा. आपल्याला मिळालेलं हे शरीर आहे, एक तर याची माती होणार, एकतर याची राख होणार, एक तर याला किडे मुंगे खाऊन टाकणार. याच्या पलीकडे दुसरी याची कोणतीच गती नाही. ज्याची राख होणार आहे, ज्याची माती होणार आहे, ज्याला किडे खाणार आहेत, अशा शरीरावरती प्रेम करण्यामध्ये अर्थ नाही. आणि माणूस जे म्हणतो ना, माझं माझं जे म्हणतो ना माणूस, जोपर्यंत आपल्यामध्ये प्राण आहे, शरीरामध्ये ताकद आहे, तोपर्यंत आपल्याला सगळे लोक मानतील. सगळे लोक सोडा, पण कुटुंबातले माणसं सुद्धा तोपर्यंतच मानतील जोपर्यंत शरीरामध्ये ताकद आहे, प्राण आहे. ज्या दिवशी या देहातून चेतना निघून जाते, ज्या दिवशी शरीर शांत होतं, त्या दिवशी प्रेम करणारी माणसं सुद्धा आपल्याला घरात ठेवीत नाही. आश्चर्य जीवनाचं, ज्यांच्यावर आपण प्रेम केलं, ती प्रेम ज्यांच्यावर केलं तीच माणसं आम्हाला खांद्यावर उचलून घेऊन जातात. आणि ज्यांना आम्ही अतिशय जीव लावला तेच आम्हाला शेवटी आग लावून आमची राख करतात. हे सगळं गोकर्ण सांगतात वडिलांना. वडिलांनी गोकर्णाचा सल्ला ऐकला आणि वनामध्ये निघून गेले आणि चिंतन करू लागले भगवंताचं. आता गोकर्णाने सुद्धा घर सोडलं, गोकर्ण गेले तीर्थयात्रेला. आता हा धुंधुकारी इतका उन्मत्त झाला, इतका उन्मत्त झाला की त्याला कोणाचा धाकच राहिला नाही. एक दिवशी आईने त्याला शिकवायचा प्रयत्न केला, हातामध्ये काठी घेतली, आईला बेदम मारली. बघा, जिने साधूंनी दिलेलं फळ गाईला खायला घातलं आणि बहिणीचा पुत्र म्हणून तिने दत्तक घेऊन ज्या पुत्राला आईसारखं सांभाळलं, त्याने अंगावर तिच्या जेव्हा हात उगारला, आता मला हा मारून टाकीन म्हणून घाबरली आणि दारासमोर विहीर होती, त्या विहिरीमध्ये उडी मारून तिने आत्महत्या केली. कुपे पात कृतो रात्रो तेन सा निधनम गतः. विहिरीमध्ये उडी मारली, आत्महत्या केली. आता वडील वनात निघून गेले, गोकर्ण तीर्थयात्रेला गेले, आईने विहिरीमध्ये आत्महत्या केली. आता घरामध्ये फक्त एकटाच उरला. आता तो मोठमोठ्या चोऱ्या करू लागला, लोकांचे खून करू लागला आणि आता त्याने 5 वेश्या घरामध्ये आणून ठेवल्या. 5 वेश्या घरामध्ये आणून ठेवल्या आणि त्यांना सांगितलं की तुम्ही माझं घर सोडून कुठेही जायचं नाही. त्यांनी सांगितलं आम्ही तुला सोडून कुठंच जाणार नाही, पण ज्या दिवशी तू आम्हाला धन संपत्ती देणार नाही त्या दिवशी मात्र आम्ही तुला सोडून जाऊ. म्हणून त्याने काय केले, राजाच्या राजवाड्यामध्ये जाऊन चोरी केली, मोठी चोरी, आणि लुटलेला माल आणून त्याने त्या 5 वेश्यांच्या स्वाधीन केला. आणि त्यांना सांगितलं तुम्हाला जिंदगीभर पुरेल एवढी संपत्ती तुम्हाला दिलेली आहे, आता कुठे जाऊ नका. या 5 जणी विचार करतात, जर राजाला कळलं यांनी चोरी केलेली आहे तर राजा याला पकडणार, यांनी लुटलेला माल कुठे दिला असं विचारलं तर हा आपलं नाव सांगणार आणि आपण 5 जणी सुद्धा राजाच्या कैदेमध्ये जाणार आणि राजा याच्यासहित आपल्याला सुद्धा शूळावरती देणार. याच्यापेक्षा आपण आता असं करू, पुरावा शिल्लक राहू नये म्हणून आपण याला संपवून टाकू. रात्री हा झोपला असताना सूतजी महाराज सांगतात, शौनकादिकांना त्यांनी काय केलं, एक दोरी घेतली आणि दोरीने याची मान अशी करकचून आवळली. स्वर वाढवा.